या परमेश्वर 125 वर्ष राज्य केलं. आरतीकारांनी म्हटलं आहे की दररोज अविद्या छेद करतात. अविद्या छेद कोणाची होत असते हे बी आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता सगळ्यांना अनुभव आहे, सगळ्या बहिणाबाई महिना झाला की बँकेत जातात, तो बँकेवाला म्हणतो नाही नाही तुमचं आधार कार्ड नाही ते अपडेट करून घेऊन या, तुमचा पॅन कार्ड नाही ते घेऊन या, वापस पाठवतो. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सर्व कार्य लागतं, सर्व युक्त लागतं. आणि म्हणून आपल्या स्वामींनी सांगितलंय की तेथ समळा जीवा अधिकारो नाही. सगळे उपदेश आहेत म्हणून या ठिकाणी सूत्र उच्चारून सांगतो. लक्षात सहसा सूत्र उच्चारत नसतात. लक्षात म्हणजे त्या ठिकाणी भलत्या जीवाला अधिकार नाही. कोणाच्या ठिकाणी? श्री प्रभूंच्या ठिकाणी. मग त्या गावात लोक नव्हते का? अरे होते ना, परंतु ज्या जीवांचे अविद्या छेद करायचे आहे ते जीव मळासहित नव्हते. विश्वाची यक्षिणीपर्यंत सकळ मळांचा नाश झालेला आहे त्या जीवांचा. आलं का लक्षात? बहुरूपता बहुकामता या ज्ञानाकडून करून घेऊन त्याला परमेश्वर विशेष ज्ञान देऊन प्राप्तियोग्य करतात. आणि त्या प्राप्तियोग्य झालेल्या जीवांना जेवढे अवतार विद्यमान आहेत, प्रत्येक अवतार बाबांनी सांगितलं, प्रत्येक अवतार जीव उद्धरणाच्या दिशेने कार्य करत असतो की हा जीव कशा प्रकारे ऊर्ध्वगतीला जाईल. आणि मग असे योग्य झालेले जे जीव आहेत त्या जीवांची श्री गुरु बाबा अविद्या छेद करत असतात. म्हणजे त्या जीवांची लक्ष अविद्या छेद करून त्यांना आपला नित्यानंद प्रदान करत असतात. त्यालाच म्हणतात दररोज 60 जीवांची अविद्या छेद करणे. म्हणजे त्या जीवांचा उद्धार झाला आहे, त्याला म्हणतात यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम. आणि म्हणून आमच्या श्री गुरु बाबांनी हा विचार या रिद्धपूर नगरीमध्ये, परमेश्वर नगरीमध्ये सर्वत्र पसरवलेला आहे. सांप्रदायिक त्या ठिकाणची व्यवस्था पाहताना, त्या काळाची व्यवस्था पाहताना श्री गुरु बाबांच्या ठिकाणी द्विज जन सांगितलंय, लक्षात घ्या. दत्तात्रय प्रभू महाराजाच्या ठिकाणी एकवीस जन आहे, आमच्या देवाच्या ठिकाणी त्रिविध जन आहे, दत्त आपल्या श्रीकृष्ण प्रभूंच्या ठिकाणी त्रिविध जन आहेत, परंतु श्री प्रभूंच्या ठिकाणी द्विज जन आहे.
म्हणजे आमच्या देवावर तरी काही ज्यांची अनिश्वरूप क्रिया प्रसवरूप वाढलेला असतो, लक्षात, ते कोणी मारायला गेलं, कोणी खडक करायला गेलं, पण श्री प्रभूंच्या ठिकाणी तसं काही नाही. कारण की ज्या ठिकाणी ज्या घरात श्री प्रभू बाबा क्रीडा करायचे आणि आमच्या भगवंतांनी सांगून ठेवलंय, श्रियो वैश्य सता शूद्रा स्तेपियांती परमगती. आलं का लक्षात? कुठल्याही जीवाला ज्याच्या ज्ञानाधिकार उदयाला आला, ज्याचा प्रेमाधिकार उदयाला आला, त्या जीवांपर्यंत परमेश्वर अर्थाते वाडोवाडी काय दिवस होते. रिकामे होते का देव आपल्यासारखे? नाही. त्या जीवाने नेलं देवाला, इतकी कणव जोडली, इतकी मार्गाची सेवा केली, इतकी साधनाची सेवा केली की परमेश्वराला त्या ठिकाणी जावं लागतं. तुम्हाला उदाहरण माहित आहे, साधायसा रत्नमालिका लामायसा या स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत आणि दुपारचा पूजा अवसर झालाय, भगवंत आपले थोडसे बाहेर निघाले आणि त्यावेळेस नेमकं साधा भिक्षेला निघाली. म्हणजे साधे हो उशीर का लाविला? म्हणे जी जी ते झाले ऐसे, आईला आला ताप, तिचं करायला कोणी नाही, करता करता मला उशीर झाला. म्हणे जा तुम्ही भिक्षेशी जा, हे तुमच्या माते ते पडताळेल, आपल्याला पडताळता येत नाही. आलं का लक्षात? आपण स्थानबंधन करायला जातो पण भिक्षुकाला भेटायचा मोठा कंटाळा येतो. जाऊ दे म्हणून मार्गात काय कराय, एक देव होईन ना, अरे देव कुठं जात नाही, युगानुयुग परमेश्वर तिथं जाईल, परंतु साधन मात्र भेटत नाही. साधनाची महती सांगताना देव सांगतात की तुम्ही जा, आम्ही तुमच्या मातेला पडताळू. आलं लक्षात? उन्हाचे दिवस आहेत, भक्तिजनाने चांदवा बांगलावरती धरला असा. चांदवा म्हणजे तो तुम्ही नवरदेव धरतात ना, ते चार पाच चार चार कोपऱ्याने चार धरतात, मध्ये एक काठी लावतात, त्याला चांदवा म्हणतात. अच्छा आले लामायसा जोराने एकदम अशक्त झालेली आहे आणि त्या लहामायसाला आले की देवाचं आपण आपल्या पट्टीवर आलेत, आपल्या गुंफेत आलेत, आपण देवाचं स्वागत केलं पाहिजे. उठायला लागली. देव म्हणतात बाई उठू नका, अशक्ताला विधी नाही. नाही नाही जीजी, मला श्रीचरण प्रक्षालन करायचे तुमचे, प्रक्षालन करून चरणोदक घ्यायचं आहे. देवाने भक्तिजनाकडून श्रीचरण प्रक्षालन करून चरणोदक घेतलं. हे चरणोदक साधन असतं बरं का, आलं का लक्षात? मोठी पावर असते. चांगलं पाणी असलं तर काही होत नाही, खराब पाणी असलं का लगेच सर्दी खोकला टायफॉइड होतो, होतो की नाही? आहे की नाही पाण्यात पावर? मग ते चरणामृत आहे, त्यात खूप पावर आहे. म्हणे बाई कसं वाटतं आता? म्हणे जीजी बरं वाटतं. म्हणे मला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, दंडवत करायचा आहे. म्हणे बाई तुम्ही वाकू नका. देवाने आपला श्रीचरण तिच्या माथ्यावर ठेवला, लक्षात घ्या. आणि तिने काय केलं, पटकन बाजूला करून टाकलं. नाही, धरून ठेवला. मग देव म्हणतात बाई काय करताय तुम्ही? जीजी काही नाही, मज जन्मोन जन्मी ऐसाच ताप यावा, तेने करोनी आपला श्रीचरण मज निजडावरी असावा. हे मागणं आहे, आपल्याला मागता येत नाही. आपल्याला दुःख झालं ना देवाची आठवण येत नाही, आपल्याला देवाची आठवण येते आणि म्हणून तो कर्माद्य मार्ग होतो. लक्षात ठेवा, कर्माद्य मार्ग हा तुम्हाला भोगल्याशिवाय सोडणार नाही, परंतु परमेश्वराच्या मार्गावर जर तुम्ही असाल तर भालाचा घाव काट्यावर जात असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण परमेश्वर मार्गीचे आहोत. म्हणून या ठिकाणी श्री प्रभू बाबांनी विचार मांडताना, परिवर्तन करताना कशा लोकांचं हृदय परिवर्तन केलेलं आहे. त्या परमेश्वरपुरामध्ये एक एक जीव असे अधिकारी आहेत की त्यांची आमच्या देव सांगतात की रिद्धपुराची महिमा वर्णन करताना परमेश्वरपुरा जाता पावले पाऊला गोमटे. लक्षात? आणि एवढी मोठी महती, कारण की त्या ठिकाणी कोण विद्यमान आहे? तो उभयदृश्य अवतार विद्यमान आहेत. त्यांची श्रेष्ठता सांगताना म्हणतात की ज्ञानी जे वास्तविक परमेश्वर जाणत नाही असं आहे का? परंतु नाही, न्यूनता भावतात परमेश्वर. आम्ही सुद्धा सांगत नाही कुठल्या जीवाला काय देतील. अनेकांचं हृदय परिवर्तन त्या ठिकाणी भगवंतांनी केलेलं आहे. आता अंत्यजीच्या घरी खेळक्रीडा करायची, लगेच ब्राह्मणाच्या घरी करायची, लगेच शूद्राच्या घरी करायची, लगेच बाजारपेठेत जायचं, तिथले पदार्थ चाकायचे.
यांनी मग अशी विषय काढला होता न्याय भारतीचा. महाजनाला वाटलं की एवढं मोठं संन्यासी येतोय, आपल्या गावाला आला पाहिजे. त्या न्याय भारतीला सांगितलं तिथं रावळ असती, ते भ्रष्टा भ्रष्टी करती. मग ते म्हटलं तुमच्या गावाला रावळ आहे? म्हणे हो. म्हणे रावळ माय रावळ बाप, अवघा गाव रावळाचा, तिथं आमचे काही न चाले, तिथं आमचं काही चालत नाही. तुम्हाला यायचं असलं तर गावाच्या बाहेर तुमची व्यवस्था करतो, ही वाटलं तर येणार नका येऊ, आम्ही रावळाला काय बोलू शकत नाही, कारण संपूर्ण गाव कोणाचं आहे? रावळाचं आहे. म्हणजे ही परमेश्वराची विचार करण्याची जी पात्रता आहे ती त्या जीवांपर्यंत पोहोचली आहे की रावळ माय रावळ बाप, अवघा गाव रावळाचा, आम्हाला त्यांना बसताही म्हणता येत नाही आणि उठाही म्हणता येत नाही. त्या संन्यासाला वाटलं काय आहे, अलौकिक अवतार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी माहीम भट्टांना स्फुरवलं देवाने, स्फुरवलं. मग माहीम भट्टांनी सगळ्यांना राजमठामध्ये चहा पाण्यासाठी निमंत्रित केलं आहे. सगळ्यांना पानवळच खरा ईश्वर आहे, खरा ईश्वर आहे. बाबांना देव प्रकाशित केला म्हणून आनंद झाला आणि त्या आनंदाच्या जे तांबूळ होतं त्या सगळ्यांच्या अंगावर काय झालं? विचार आहे बरं का बाबा, फार मोठा विचार आहे. त्या ठिकाणी जे विकल्पित सगळा त्यांचा दोष आपल्या अंगावर कोणी चुकलं ना, आपण काय करतो? धुवून टाकतो, म्हणजे आपल्या ठिकाणी विकल्प आहे. त्यांनी उचललं अंगावर कोणाच्या हातावर उचललं, थोडं टाकून घेतलं. त्यांचा जन्मोजन्मीचा विकल्प दोष त्या ठिकाणी श्री गुरु बाबांनी नासून टाकला. हा विचार त्या ठिकाणी माईभट्टाच्या माध्यमातून परमेश्वराने प्रकाशित केला. आणि मग प्रत्येक जी लीळा आहे, प्रत्येक लीळा हा लक्षात साहेबांनी सांगितलं की तेलाची भाकर, भूक लागली, परमेश्वर भुकेला नसतो, परंतु त्यांना काय लागत असतं? परमेश्वराला ताण भूक लागत असते, कारण स्वीकार केलेला आहे मनुष्य वेशाचा, मनुष्य ठिकाणी स्वभाव आहेत आणि ते स्वभावाचा अंगीकार केला परमेश्वराने. गण लोक सांगतात, परंतु क्रियेचा मात्र स्वीकार करत असतात. आणि म्हणून कोणत्या देवाचा अधिकार आहे, कोणाची मला भिक्षा घ्यायची, कोणाची रोटी घ्यायची, कोणाची भाकर घ्यायची, कोणाचं ताक घ्यायचं, कोणाचं दही घ्यायचंय, त्या जीवाचं घेतला जायचं. आज मात्र श्री गुरु बाबा या तेलाच्या घराकडे निघाले.
निघाले रस्त्यात, घराच्या बाहेर त्या तेलनीचा मुलगा रोटी खात होता, त्याच्या हातातून हिसकून घेतली, हिसकून घेतली आणि श्री प्रभू बाबा खायला लागले. आता लहान मुलं त्या हातातली वस्तू हिसकवली की ते हसणार का रडणार? रडू लागलं ते, म्हणे आई आई माझी रोटी श्री बाबांनी घेतली. ती बाहेर आली, पाहते गली तिकडे तिकडे कोणी आहे का, कोणी नाही. म्हणे राव मधिया मधिया, म्हणे काय जरी कोणी पाहिलं तर आम्हाला बाहेर काढतील, तुम्ही तेलाची रोटी खाल्ली. म्हणजे इतका कल्पा कल्प स्पृश्य अस्पृश्यता त्या ठिकाणी रुजवलेली होती, ती श्री प्रभू बाबांनी नष्ट केली. श्री बाबा जाय जाय रोटी काही केल्याची म्हणे. आपल्याला सुद्धा आपल्या स्वामींनी भिक्षा करताना चार वर्णात भिक्षा करायला सांगितलेली आहे. आलं का लक्षात? किती वर्णात भिक्षा करायची? मग तोच विचार आमच्या स्वामी श्री प्रभू बाबांनी या तिरणीच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे की रोटी काय तेलियाची, रोटी ते लाखाची. हा विचार आपल्या पर्यंत श्री प्रभू बाबांनी पोहोचवलेला आहे. अन्नाला काही नाव नसतं, अन्नाला काही जात नसते, अन्नामध्ये काही भेद नसतो. आणि म्हणून त्या ठिकाणी जो भाव आहे सांगायचा, लीळेचा जो भाव आहे तो लीळेचा भाव त्या ठिकाणी श्री प्रभू बाबांनी आपल्याला सांगितलं की ही अन्न जे आहे होता येत नाही, हे शूद्राचं नसतं, हे ब्राह्मणाचं नसतं, हे वैश्याचं नसतं, अन्न हे अन्नच असतं. म्हणून त्याची लाख मोलाची भाकर. याच्यातला आणखीन गुह्य अर्थ असा आहे की ज्यावेळेस श्री प्रभू बाबासारखे ईश्वरी अवतार ज्या जीवाचं अन्न ग्रहण करत असतात आवडीपूर्वक, त्याला काय होत असतो आहे की नाही? त्याला प्रेम होत असतं, म्हणून तिला लाखाची भाकर म्हटलेलं आहे. मग त्या जीवाला घरी बसून तो अधिकार परमेश्वराने घडवलेला आहे. हा विचार त्या लीळेतून आपल्याला मिळतो आहे. अंतःकरण सुद्धा श्री प्रभू बाबांनी परिवर्तन केलेलं आहे. एकच लीळा घेणार आहे कारण टाइम संपत आलाय, 5 मिनिटं बाकी दत्तात्रय महाराजांना यायला. बर, आम्हाला नाही कारण श्री प्रभू बाबांच्या ज्या लीळा आहेत ना, अगम्य लीळा आहेत, आपल्याला कळत नाही. आणि जे लीळा चरित्र वाचतात ना, आलं लक्षात, जरी गुरुमुखांनी घेतलं तर त्याला ते प्रणवत नाही. आलं लक्षात? तुम्ही तुमचं मुलं हुशार होणार, चांगले झाले पाहिजे, शाळेत पण पाठवतात, ट्युशनला पण पाठवतात आणि घरी पण त्यांच्याकडून गृहपाठ करून घेतात, एवढं त्यांच्या मागा लागतात. तसंच ब्रह्मविद्येच्या मागा लागावं लागते. यासी आपण पे दिजे तर हे आपण पे दे. असा एक दिवसाचा कार्यक्रम, दोन दिवसाचा कार्यक्रम होत नाही. घरी सुद्धा आपण त्याला वेळ दिला पाहिजे. लक्षात? त्यासाठी आपण वेळ खास काढला पाहिजे की माझा इतका वेळ, लक्षात, माझा इतका वेळ मी परमेश्वराच्या उपयोगाला लावेल. लेखिक लावणे न लावणे हे ईश्वराचं कार्य आहे. हे प्रत्येकाने आपली गाठ हृदयाशी बांधली पाहिजे. श्री प्रभू बाबा काहीच बोलले नाहीत, पण सर्व काही बोलून गेलेत. लक्षात? ज्ञान ओतप्रोत भरलं होतं, भक्ती ओतप्रोत भरली होती, वैराग्य सीमा अतिक्रमली होती, तुर्यावस्था सांगितलेली आहे. तुम्ही ऐकलं का तुर्यावस्था कशाला म्हणतात? तुर्यावस्था अंगीकार केली श्री प्रभू बाबांनी. संन्यास धर्म स्वीकारल्यानंतर जोडी कुजली, फाटली, पण जोडी बदलायची सुद्धा प्रवृत्ती नाही. आम्ही संन्यास घेतो, संन्यास घ्यायचा आहे, मग कोणता मार्ग चांगला आहे, पैशावाला बाबा कोणता आहे, आपल्याला कॉट कुठे मिळेल, नोट कुठे मिळेल, पंखा कुठे मिळेल, मग या ठिकाणी आपण संन्यास घेतो. ते संन्यास धर्म काही लेखी लागत नाही. आणि मग ती थांबतो थांबतो, मग आता काय करता, आता घरी जावं लागेल, कोण करीन मार्गात. आपण केलं ना, आपण जे पेरलं ते उगवेल की नाही. मग आपण जर कोणाची सेवा आवडीपूर्वक केले असेल तर आपले कोणी पुढे आपोआप करणार, त्याची चिंता तुम्ही करू नका. आलं लक्षात? फक्त आपण परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे वागलं पाहिजे. पण अंतःकरणाची सुद्धा आपल्याला शुद्धता करता आली पाहिजे. म्हणून एका ठिकाणी थोडीशी संपवणार आहे. दुपारी आहे मग बाबा 5-10 मिनिटं दुपारी सांगेल तुम्हाला. त्या ठिकाणी ओढण झोडपा नावाचा एक माणूस आहे. तुम्ही नाव ऐकले का? अरे जवळचे तुम्ही, श्री बाबांच्या आम्ही लांब राहतो, सगळ्या बायांना माहिती असायला पाहिजे. मग हा गावातला सगळ्यात खतरनाक माणूस, आसुर माणूस.
आणि एक दिवशी श्री प्रभू बाबांची प्रवृत्ती झाली की आज याच्या घरी जायचं. माईम भट्ट भटोबा सगळे त्यावेळेस होते. म्हणे देव आता या नास्तिकाच्या घरात गेले आणि त्याने काय केलं देवाला, मग काय करायचं. पण श्री प्रभू येते गेले, त्याच्या पत्नीला म्हटलं आण मला खायचंय, काय आहे? म्हणजे जे आणखी काहीच केलं नाही, सगळ्या उतरवल्या उतरवल्या फोडून टाकल्या, तांदूळ इकडे करून टाकले, डाळ फेकून दिले, गहू फेकून दिले, कपडे काढून मध्ये फेकून दिले चौकामध्ये. मोठा वाडा होता. इकडे माई भट्ट घाबरायला लागले की आता हा आला, हा एक नंबरचा अट्टल चोर आहे, आसुरी संपत्तीचा म्हणजे काय सांगता येत नाही. पण नेहमीची श्री प्रभूची प्रवृत्ती, जीवाला काय करणार. आले खेळखेडा करून आला तेवढ्यात ती लागली रडायला. म्हणे काय करावं, श्रीप्रभू बाबा आले, आपले सगळं फोडून टाकले, कपडे फेकून दिले, हे कपडे फाडून टाकले. बघा, जो आता अंतकरण आसुराने विचाराने भरलेला आहे तो काय म्हणतो, श्रीप्रभू आले आपल्या घरी आले, म्हणे हो आताच गेले येऊन, हे बघा इमारती फोडून टाकलेत, किती नुकसान केलं. अहो म्हणे फोडले तर फोडले, दुसरे देईल देव आपल्याला. हा, हे मातीचे फोडले रुपयाचे येतील, सोन्याच्या रुपये म्हणजे काय चांदीचे, हे मातीचे फोडले ना, मग श्रीप्रभू आपल्या चांदीचे देतील. बघितलं का काय झालं त्याचं वाला अंतकरण काही बोलले का, का निरूपण केलं का? नाही. म्हणजे त्या प्रत्येक लीळेतून लक्षात या आचाराचं आणि विचाराचं दर्शन आपल्याला घडत असतं आणि त्याच्या अंतकरणामध्ये हे विचाराचं बीजारोपण करून त्याचे विचार भगवंतांनी श्रीप्रभूंनी परिवर्तित केले आणि त्या ठिकाणी त्याचं सुफलाम सुफलम झालं. जी आसुरी बुद्धी होती ती जाऊन त्याच्या ठिकाणी सत्वसता आली, सत्वबुद्धी आली. श्री प्रभूंचे आभार मानू लागला की माझ्या घरी आले. ही विचाराची पेरणी या संपूर्ण परमेश्वर नगरामध्ये आपल्या साधनदातांनी केली आहे. लक्षात, प्रत्येक लीळेतून, त्यांच्या कृतीतून, त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बसण्यातून, त्यांच्या जेवण्यातून आलं का लक्षात, सर्व तेच आहे की आधी आचरिले मग सांगितले. आमच्या देवाने बी तेच केलं. आलं का लक्षात? आपण काय करतो, का हो तुम्हाला तो सूत्रपाठ झाला का? मग झाला ना, माझा आचार बी झाला, हो झाला. दीक्षा घेता का? नाही, टाइम आणखी. मग कशाला आचार झाला तुमचा, आणि काय सूत्रपाठ झाला? जो 12वी झाला त्याला सर्टिफिकेट मिळतं, SSC काय म्हणतात त्याला, आहे की नाही? मग तुमचा सूत्रपाठ झाल्यानंतर तुम्हाला वासनिक नावाचं किंवा तुम्हाला बोध झाल्यानंतर वासनिक बोधवंत नावाचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे आणि तो प्रपंचातून निवृत्त झाला पाहिजे. त्याला म्हणतात ज्ञानाचं कार्य.
मग तो विचार करत नाही की माझा मुलगा राहिला लग्नाचा, मुलगी राहिला लग्नाची, तो देव करत बसेल म्हणतात आणि देव करून घेतात. आलं का लक्षात? तुमच्या सांगण्यासाठी सांगतो, या ठिकाणी जे गायन कला करतात रोज सकाळी सकाळी दुपारी, ते आमचे भाईदेव मुलगी. देव समजला आणि आश्रमात बाबांना भेटण्यासाठी आले. आता काही गोष्टी देवाने आपल्याला प्रकाशित करायला नाही सांगितल्या, परंतु आदर्श असतो तो घेता आला पाहिजे. बाबांनी सांगितलं की अरे तुम्ही आले, अरुणदादा म्हणे हो, मग तुमची दीक्षा करून टाकू आता. त्यांना दोन मुलं आहेत, दोघांचं शिक्षण चालू होतं. बाबा म्हणतात दीक्षा घेऊन करून टाकायची, आता नाही म्हणायचं का हो म्हणायचं? म्हणजे हो बात करून टाकायची. दीक्षा झाली, मुलं पत्नी सगळे आलेत, रडू लागले. म्हणे काय तुम्ही यांना यांचं लग्न तर करायचं होतं. ते पण करणारा कोण आहे? करणारा परमेश्वर आहे. लक्षात, करणारा कोण आहे? करणारा परमेश्वर आहे. एकाच वर्षामध्ये मुलाचं लग्न जुळलं, परंतु घरी मात्र काही अक्षता टाकायला गेले नाही. त्यांनी सांगितलं की माझ्या गुरुंनी सांगितलं की संन्यास घेतल्यानंतर आचार माहिती आहे ना तुम्हाला, 26 वचनांचा आपल्याला त्याग घडला पाहिजे. म्हणून सगळे गावातल्या मंडळींनी उद्या आपली आपली मात्रा घेऊन आंबेवडगावला येणे. <laughs> आलं लक्षात? म्हणजे सांगायचं कारण की त्यांनी कुठलाच विचार न करता बाबांच्या शब्दखेरीज अनुसरले आणि त्यांचं सर्व कार्य आलं लक्षात परमेश्वर पार पाडतायत. आणखी सुद्धा घराचा उंबरठा त्यांनी ओलांडला नाही आणि ओलांडणार नाही. म्हणजे इतकी दृढता आपल्या ठिकाणी असली तर परमेश्वर त्या जीवाचा अभिमान घेतात. जो साधाचा घेतला, तू जाते तुझा, मी तुझ्या आईला पाहिजे, तू मला अनुसर, मी तुझ्या परिवाराला पाहिजे. आपला दृढ निश्चय, आपला दृढ भाव आपल्या हृदयाशी असला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आज श्री प्रभू बाबांचे विचार सांगताना प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या आवारी तो विचार आपल्याला दिसला पाहिजे, त्यांचा आचार आपल्याला दिसला पाहिजे. ते लिळेचं गाम्य आलं लक्षात, लिळेचं रहस्य, काय लिळेत खूप रहस्य रूप असतं. बाबांनी सांगितलं की भोवरी देणे, तुम्हाला माहिती आहे का भोवरी देणे हा म्हणजे काय? काहीच कळत नाही.
भौरी देणे म्हणजे काय करणार नेमकं? जड जीवाई सोडवी तो जीवाचा सोयरा. जे जड जीव आहेत चेतन जीवाला करतातच करतात, खेळ क्रीडा सुखानंद देतात. ते जे जड जीव जे जडत्वामध्ये गेलेले त्या जीवाला सुखानंद देण्यासाठी अशा प्रकारची क्रीडा श्री प्रभू महाराज करत असतात. हा विचार आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आलं का लक्षात? आणि म्हणून आजचं हे सत्र जे आहे बरोबर 12 वाजले, दोन अवतार तर आपल्याला माहिती झालेत. आणि आता या मार्गाला जे आदकारण आहेत, जे अमोघ दर्शन आहेत, त्या अमोघ दर्शन अवताराचं आपल्याला स्मरण करायचं आहे. त्या कोल्हापूरची भिक्षा, पंचाळेश्वरी भोजन. मग महाराज बरं नाही फक्त जय करायला लावतो की महाराज या ठिकाणी आपण विराजमान होऊन आमच्या बी उपहाराचा, आमच्या भिक्षेचा स्वीकार करा म्हणून आपण सर्वांनी प्रार्थना करायची आहे. आणि श्री दत्तात्रय महाराजांचा जय जयकार करा. श्री दत्तात्रय
की जय,
श्री गोविंद प्रभू.
महाराज की जय. उपहार आलेला आहे. बाबांनी अतिशय अध्यक्षीय विचार या ठिकाणी श्री प्रभू बाबांच्या ज्या अगम्य लीळा आहेत त्या अगम्य लीळा या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. यानंतर आजचे ज्यांच्याकडे पिढारण आहे ते तपस्विनी अन्नपूर्णा आई बिडकर, आनंद सेवाश्रम वडनेर भुजंग आणि त्यांचा परिवार जो असेल तो आपण कुठेही जायचं नाही. आपल्याला या ठिकाणी आरती करायची आहे आणि आरतीनंतर उपहाराची एक लीळा ध्यान करायचंच आहे आणि तद.